हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा दिवस आहे ना तिसरा दिवस आहे दिवाळीचा, वार ना रविवार आहे. दरवाजा असं स्वच्छ पुसून घेतला, पाचही दिवस पुसायचा म्हणून दरवाजा पुसून घेतला आणि हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढून घेते. कमळ काढायचं, त्याच्यानंतर गोपद्म, लक्ष्मी पद्म हे सगळं रोजच्या रोज पाच दिवस काढायचं. आणि मग मी काय काय काढते बघा, लक्ष्मीचे पावलं, स्वस्तिक काढते, गोपद्म काढते, कमळाचं फूल आणि लक्ष्मी पद्म आणि परत एकदा दुसरं आहे गोपद्म म्हणून आहे ते मोठं असं साशा. त्याच्यानंतर वाराचे ते पण काढते, दर वाराचे दररोज काढते मी. आज रविवार आहे तर रविवारचं छाप काढणार आहे. आणि दोन्ही साईड लक्ष्मी पद्म पण काढून घेते आणि गोपद्म पण काढून घेते. आणि हे शेवटचं गोपद्म आहे, मी परवाच्या दिवशी जाऊन ते घेऊन आलेली मी, आणि ते पण काढते. त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा असं सगळं अर्पण करते. उंबऱ्याची पूजा केली की रोजच्या रोज फूल पण ठेवायचं, तर रोजच्या रोज मी फूल पण ठेवते. त्याच्या आता उंबऱ्याची तर माझी पूजा करून झालं, तुळशीची पण माझी पूजा करून दाखवले तुम्हाला, दाखवते हे बघा. आणि हे बघा फूल ठेवते मी, हे मगाशी ठेवलं नव्हतं. आता मी देवघरात आली, कालची पूजा मांडली ना धन्वंतरी देवांची, ती पूजा उचलून घेते. आणि जे यमाचा दीप आहे ना तो आहे ना इथं बाहेर मी निर्माल्यात टाकायचं नाही, बाहेर माझ्या इथं मोठं पटांगणं आहे तिकडे, तिथं मी टाकून दिलं झाडाच्या इथं. घंटा गाडीत ना अजिबात टाकायचं ना, मी तसं टाकते. आता इथं सगळं पूजा ना असं उचलून घेते. आणि आता हे देवाचे दिवे लावलेत ना बारा दिवे, ते ना एका थैलीत बांधते आणि ते पण पटांगणात तिथं ठेवून देते ते. आणि इथं बघा मी सगळं उचलते, जे आपल्या आपल्या जागेवर ठेवते. हे धान्य ना आपल्या आपल्या डब्यात ठेवून टाकते. आणि फक्त रांगोळी, पानं, फुलं हेच फक्त निर्माला टाकते, बाकी सगळं जेवढं काय आहे ना ते डब्यात ठेवते. पाणी तुळशीला सोडून कोणत्या पण झाडाला वाटायचं. आणि त्याच्यातले एक रुपया सुपारी आणि हे नारळ लक्ष्मीपूजनच्या दिवशी परत वापरायचं त्याच्यासाठी. आता हे धन्वंतर देवांचा फोटो आहे ना तो उचलते आणि एका पेपरमध्ये, प्लॅस्टिकच्या पेपरमध्ये ठेवते आणि वरती ठेवून टाकते. आता पुढच्या वर्षी त्याचं काम येईल त्याच्यात. आणि हे सगळं निर्माला टाकते. हे वस्त्र आता स्वच्छ धुते आणि देवाच्या इथं वापरते. आता पुढच्या वर्षी पण त्याला आता नवीन वापरायचं, तेच वापरायचं नाही. दरवर्षी फक्त धन्वंतर देवांना नवीन नवीन वस्त्र घ्यायचं. आणि हे तांदूळ आहे ना कलशाच्या खाली, ते आपल्या धान्यात टाकायचं आणि बाकीचे जिन्नस आहेत ना ते सगळं आपल्या आपल्या जागेवर ठेवून ठेवायचं. फक्त ना निर्माल्यात काय टाकायचं, रांगोळी आणि पानं, फुलं एवढंच, बाकीचं काय नाही. आणि कलसाचं पाणी ज तुळशीला सोडून कोणत्या पण झाडाला टाकलं तरी चालते. अशी मी ही पूजा सगळी उचलून घेते. आणि <clears throat> हे वस्त्र आहे ना धुवून घेते आणि पाट आहे चौरंग पाटा आता पा वापरायला येणार नाही, आता वरती ठेवून देते. आणि उद्या लक्ष्मीच्या पूजांच्या दिवशी छोटे दोन पाट लागणार आहे, ते काढून घेते आणि हे ठेवून टाकते वरती. आणि हे सगळं उचलते, निर्माला टाकून ठेवते.
देवाची मांडणी तर उचलून झाले माझं. आता देव देवांची पूजा करून घेते. त्याला पण धू कपलं दिवा लावून घेते. त्याच्यानंतर अगरबत्ती सगळं लावून घेते. धूप दीप अगरबत्ती ह्याची पण पूजा करून घेते. आणि रांगोळी बघा मी काढून घेते देवघरात सगळं. आणि कळसाच्या पाणी आज पण बदलायचं, पानं पण बदलून घेतलेत मी. आणि हे काय तुमच्यावर शेअर नाही केलं. संध्याकाळी दोन तीन पदार्थ बनवायचे दिवाळीचं, ते पण बनवून घेते शेवटचं. आणि जे पदार्थ आहे ना तर त्याचा सेपरेट मी व्हिडिओ बनवणार आहे. शंकरपाळ्या, करंजा, चकली, लाडू जे काय पदार्थ बनवणार दिवाळीचं त्याचा सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवून ना ते आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. आता एका ह्याच्यात म्हणजे भरपूर असं मोठं होईल आपला व्हिडिओ, त्याच्यासाठी मी वेगवेगळं करते. आणि नक्की चेकआउट करा, नक्की बघा माझं हे मी फराळ बनवते ते. काल फुलं आणलेली ना त्याच्यातली थोडी राहिली ना तर देवाला वाहून घेते आणि उद्या परत दुसरे फुलं आणायची. तर जे परत असं ठेवलं फ्रीजमध्ये दोन तीन दिवस तर ते खराब होईल म्हणून आत वाहून घेते आणि उद्या परत दुसरं आणणार आहे. आणि इथं बघा सगळे फुलं वाहून घेते. आणि
मम्मी
हो
मम्मी.
हो काल पार्सल घेतले ना तर त्याचे पप्पा आले संध्याकाळी तेव्हा दाखवलेलं, पण ते मला वेळ नाही भेटला तो मग तो स्किप झाला माझा व्हिडिओ, म्हणून ह्याच्यात ॲड करून दाखवते. सकाळी घेतलेलं ना पार्सल तर संध्याकाळी ह्याचे पप्पा आले चार वाजता तर दाखवले, ते ओपन करून बघितलं. हे ओपन करून बघितल्यानंतर मग संध्याकाळी आम्ही साताऱ्यात गेलतो. ही क्लिप आहेत ना थोडीशी ती स्किप झाली तर मग ह्याच्यात ॲड केलं. तर काय ऑर्डर केले ना तर शेकायचं ऑर्डर केलं आहे की म्हणजे कसं दुखते कुठे ते तसं शेकल्यानंतर कमी होतं ना. तर काय पण पाटण वगैरे आपलं दुखलं किंवा पाय वगैरे गुडघे बिडगे सुक दुखलं, मान वगैरे आपली दुखते, कंबर वगैरे दुखते बघा, तेव्हा शेकलं ना हे खूप म्हणजे फायदेशीर आहे. तर त्याच्यासाठी हे ऑर्डर केलं आहे. आता हे कितीला आलं आहे तर मी कपलं मला माहीत नाही, मी विचारलं नाही अजून. फक्त ते काय कसं दिवाळीच्या गडबडीत मी विसरले, विसरूनच गेली विचारायचं कितीला ऑर्डर केलं आहे म्हणून. आणि मला जायची संध्याकाळी गडबड होती म्हणून फक्त आम्ही ओपन केला, चेक केलं, त्याच्यानंतर परत ठेवलं आणि ते हे केलं. मला माहीत नाही, नेक्स्ट टाईम मी विचारून मग सांगते तुम्हाला हे कितीला ऑर्डर केलं आहे म्हणून. आणि इथं बघा संध्याकाळ झालेत, सहा वाजले, दारापुढे पण दिवा लावायचा आहे. सगळ्यात पहिले ना दिवा लावून घेते आणि इथं देवाची पूजा करून घेते. धूप दीप अगरबत्ती हे सगळं ओवाळून घेते, मग दारापुढे दिवा लावते. आणि आता मी तुम्हाला दाखवते संध्याकाळची आजची पण लाईटिंग वगैरे सगळं दाखवते सविस्तर, तुम्ही बघा आणि मला कमेंट करून सांगा नक्की तर कसं वाटते आमचं दार वगैरे आणि हळदीचं लेपन उठून दिसते आणि दा लाईटिंग बिटिंग सगळं कसं वाटते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बघा मी आता देवाची पूजा तर झाली आणि इथं बघा मी दारापुढे दिवा लावते.
खिडकीत आणि तुळशी, फक्त तुळशीपाशी दिवा लावते. खिडकीत दोन खिडक्या आहेत, त्याचा अजिबात लावत नाही, वारा खूप सुटते, मग तिथं ठेवून तर फायदा नाही, पडलं तर तो चांगलं नाही, त्याच्यासाठी दारापुढेच लावते. आणि इथं दारापुढे पाहिजे आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी पाहिजे तेवढे आता दिवे लावायचे. इथं बघा दाराचे पण आता पूजा करून घेते, धूप दीप अगरबत्ती ओवाळून देते. इथं बघा लायटिंग चालू झाले. हे लायटिंग पण मध्ये आधीमध्ये आधीमध्ये बंद पडते, काय झाले त्याला पण लायटिंगला नवीनच ऑर्डर केलेलं कार्तिकच्या बड्डेच्या वेळी. आणि कार्तिकला बघा इथं सुरसुरी वाजवते आणि त्याला म्हटलं की चल आपण खाली जाऊन वाजवून आणूया थोडंसं. तर तात्पुरतं इथं मी म्हटली माझा तो फराळाचं होईपर्यंत तू इथं दारापुढे ना सुरसुरी वाजवत बस आणि काय आपलं ते फटाकडे तुझे छोटे आहेत ना ते जी वाजवत बस म्हटलं आहे. तो म्हटलं ठीक आहे, तो वाजवते, तुम्हाला मी दाखवते काय काय फराळ केलं आहे काय नाही केलं आहे आणि दाखवते तुम्हाला मी. हे फराळ बनवले आपल्या चॅनलवर मी अपलोड करेल, नक्की चेकआउट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.